जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बावीस एकशे छप्पन छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur Kalaburagi superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर बावीस एकशे छप्पन ही कोल्हापूर ते कलबुर्गी दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून दररोज दुपारी तीन वाजता सुटते, तर कलबुर्गी जंक्शनला ही गाडी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते कलबुर्गी हे चारशे अठ्ठावीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी पंचावन्न किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसिबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे, जी मिरज जंक्शन ते कलबुर्गी जंक्शन दरम्यान ही गाडी अचीव करते. ही गाडी सर्वप्रथम अठरा मार्च दोन हजार सतरा रोजी सुरू करण्यात आली. आता मित्रांनो, ह्या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण सतरा कोचची ही गाडी आहे. या गाडीला पेंट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. ई केटरिंगची सुविधा आपल्याला मिरज जंक्शन, कुर्डुवाडी जंक्शन, सोलापूर आणि कलबुर्गी अशा ठिकाणी उपलब्ध आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला कोल्हापूर ते कलबुर्गी दरम्यान कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू सी एम थ्री किंवा कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू सी एम टू हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण कोल्हापूर ते कलबुर्गी जंक्शन दरम्यान या गाडीचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज दुपारी तीन वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर हातकणंगले रेल्वे स्टेशनला ही गाडी दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून पुढे जयसिंगपूरसाठी रवाना होते. तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूर रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरून पुढे मिरज जंक्शनसाठी निघते. संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पंधरा मिनिटांचा हॉल्ट आहे. या दरम्यान येथे गाडीचे रेक रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. पंधरा मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनवरून पुढे सांगोल्यासाठी रवाना होते. संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी ही गाडी सांगोला रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी सांगोला रेल्वे स्टेशनवरून पुढे पंढरपूरसाठी निघते.
संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी पंढरपूरला पोहोचते. पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी पंढरपूरवरून आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघते. पुढे संध्याकाळी सात वाजून सदतीस मिनिटांनी ही गाडी कुर्डवाडी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढे सोलापूरसाठी रवाना होते. सोलापूर रेल्वे स्टेशनला ही गाडी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी सोलापूरवरून पुढे अक्कलकोट रोडसाठी रवाना होते. रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी ही गाडी अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी ही गाडी अक्कलकोट रोडवरून पुढे गाणगापूर रोडसाठी रवाना होते. रात्री नऊ वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही गाडी गाणगापूर रोडला पोहोचते. गाणगापूर रोडवरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री दहा वाजता ही गाडी गाणगापूर रोडवरून पुढे कलबुर्गी जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी चारशे अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास करत रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी कलबुर्गी जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बावीस एकशे छप्पन छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur Kalaburagi superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.